म्हटलं <laughs> पटकन उत्तर द्या भावाची पोरगी तुम्ही ए भावाची पोरगी तुम्ही करून आणली तुम्हाला आधार व्हावा हो म्हणून का निराधार व्हावा हो म्हणून आधार जिनं आणली तिची मुलाखत घ्या जिने भावाची पोर करेल ना तिची गाठ घ्या तू अन झोडाय माणूस मिळाला तिला इतरांना दाखट लगीन करते का तसा देवाला सोडीन पण नाही भावाची पोरगी करायचं टाळावा कधी आता जुळत आलं शंकवानचं तर त्याला किटन संपल्या संपल्या फोन करा भाऊ कोणलाय दे कारण भावाची पोरगी जर केली माहिती मंडळ विनोद नाही भाऊ हा काही झालं तर मुलीचीच बाजू ना तो बहिणीची बाजू कशी घेईल त्याला जवळची मुलगी आहे उद्या भांडण झालं होतं पण तो माय गुड्डीचा दोष नाही मा बहिणीच्या डोक्यात फरक झाला नाही गुड्डी माय पहिल्यापासून गुड्डी उशाराची माय गुड्डीची नाही गुड्डी कॉलेजला जरी होती तीन तीन दिवस पळून जायची पण गुड्डी कॉलेजला माहीत सुद्धा होती